मिरज ग्रामीण पोलिसांकडून देशी बनावटीचे पिस्तूल व तीन जिवंत काडतुसे जप्त, 50 हजाराच्या मुद्देमालासह दोघा आरोपीस अटक. मिरज ग्रामीण पोलिसांनी देशी बनावटीचे एक पिस्तूल व तीन जिवंत काडतुसे असा एकूण 50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून दोन आरोपीस अटक केली आहे. लिंगणूर खटाव जाणाऱ्या कॅनॉललगत अरुण वसंत पाटील व रोहन संभाजी मगदूम हे दोघेजण संशयास्पदरित्या थांबले असता पोलीस उपनिरीक्षक अझर मुलानी, पोलीस अंमलदार यांनी शितापीने दोघांना पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेतले. त्यांना त्यांचे नाव विचारले असता अरुण वसंत पाटील, वय 27 वर्ष, राहणार पाटील मळा, खटाव रोड, लिंगणूर, तालुका मिरज व रोहन संभाजी मगदूम, वय 24 वर्ष, राहणार लिंगणूर, तालुका मिरज असे सांगितले. पंचांसमक्ष दोघांची अंगझडती घेतली असता अरुण वसंत पाटील यांच्या पॅन्टच्या खिशात तीन जिवंत काडतुसे व रोहन संभाजी मगदूम यांच्या कमरेला शर्टाच्या आतील बाजूस एक पिस्तूल मिळून आले आहे. विनापरवाना पिस्तूल बाळगल्याप्रकरणी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. जप्त केलेले पिस्तूल हे लोकेश सुतार, राहणार लिंगणूर यांच्याकडे खरेदी केल्याचे आरोपींनी सांगितले. याबाबत मिरज ग्रामीण पोलीस अधिक तपास करत आहेत.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.